गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता.
आता हा माझा, जसं तुम्ही बोला पुण्याचा दगडूशेठ हलवाई आहे, तसा तो मार्केटचा गणपती आहे.
महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका दैवत अमुचा विनायका.
तसाच मी माझ्या मार्केटचा गणपती, जसा मार्केटचा राजा या नावाने जो गोर गरिबांचा गणपती आहे, जो नवसाला पावणारा गणपती आहे, सर्व भाविक येतात, त्यांचे आता पा दर्शन घेतात, त्यांच्या मनोकामना देव पुऱ्या करतो.
हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर.
ते मला मला असं वाटतं की देव त्यांना काहीतरी पावतोय आणि त्यांच्या मनोकामना पूर्ण होत आहेत. आता आणि मला दरवर्षी मी दगडू ही एकच माझी मूर्ती असते, तर श्रीमंत दगडूशेठ हलवाई, मी दुसरी कोणती मूर्ती आणतच नाही.
हे गजानन, हे
बरेच बरेच वर्ष आले
बघायला गेलं तर आपण या मंदिरामध्ये पण गणपतीची मूर्ती ठेवलेली आहे.
गजानन, हे गजानन, हे गजानन.
तिथं सातत्याने आपण दरवर्षी अं, देवीची मूर्ती या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे.
देवीची मूर्ती.
नक्की त्या संदर्भात काय?
ही देवीची मूर्ती आता जवळजवळ सिद्ध संतोषी माता ही मूर्ती आहे. ती ही आमचं महिला मंडळ आहे. जवळजवळ दोन हजार सातला आम्ही ते मंदिराची स्थापना केली आणि तिथं तिथे सुद्धा आम्ही एक नवरात्रामध्ये दुर्गा मातेची मूर्ती देतो. पुन्हा नवरात्राच्या नऊ दिवस तिथं चांगलं जागरण असतं आणि शेवटच्या दिवशी आम्ही एक महाप्रसाद ठेवतो. जसं आता उद्या आमचा पूजेचा महाप्रसाद इथे देतो, तिथे सुद्धा नवरात्रामध्ये महाप्रसाद आम्ही ठेवतो.
मार्केटच्या राजा या अनेक व्यावसायिक या मंडळामध्ये जोडलेले आहेत. या गणेशोत्सव गणेशोत्सवामध्ये गणपतीकडे काय मागाल?
हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर,
अं, या अं, आपल्या व्यावसायिकांसाठी कुठलं मागणं मागाल? काय तुम्ही अं, भावना व्यक्त कराल?
असा हा ग- गणपती मार्केटचा राजा म्हणून आम्ही बरेच वर्षापासून प्रसिद्ध आहे.
परमेश्वर, ईश्वर. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन,
आता आमची जनता एकच मागणी आहे. आता सिडको गेली, आता महानगरपालिका आली, सिडकोकडे बरीच आम्ही गोरगरीब लोकांसाठी बाबा आम्हाला फुटपाथवर बसण्यापेक्षा आम्हाला एक पर्यायी प्लॉट द्या. सिडकोकडे आता महानगरपालिका आम्ही दिले. आज सुद्धा देवाकडे आमची तीच मागणी आहे की आमच्या रस्त्यावर बसणारे गोरगरीब लोक आहे त्यांना एक महानगरपालिकेने कुठेतरी एक चांगल्या ठिकाणी पर्यायी जागा देऊन त्यांचं सुखी परिवार त्या माध्यमातून व्यवसाय करून त्यांचं चालावा अशी आमची गणरायाकडे आमची प्रार्थना आहे.
या गणेशोत्सवासाठी अनेक अ, व्यावसायिकांचे हातभार लागले असतील, काय भावना व्यक्त कराल त्यांच्याप्रती?
हो, हा गणपतीच मार्केटच्या लोकांचा आहे. सर्व लोक मनभावाने देवाला देवासाठी काय ना काय घेऊन येतात, स्वइच्छेने घेऊन येतात, तर त्यांना पावणारा गणपती हा माझा गणपती नाही, माझ्या मार्केटच्या लोकांचा गणपती आहे. त्या हिशोबाने आम्ही काम करतो. आम्ही फक्त सेवक आहोत, बाकी काय नाही.